तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना मी चाललो आहे आपली गाडी धुवायला, म्हणजे आपली रिक्षा धुवायला चाललो आहे नदीवरती. कारण तुम्ही कालची व्हिडिओ बघितलात की मी रोहायला गेलेलो, तर गाडीची अवस्था थोडा आपली खराब झाली आहे, चिखल उडाला आहे, पाऊस होता त्याच्यामुळे गाडीवरती चिखल उडून खराब झाले. तर आज मी नदीवर चाललो आहे गाडी आपली धुवायला. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजून नदीवरती काय आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमधून. चला तर मग आता आपली गाडी घेतो, इथे शेडमध्ये आहे आतमध्ये, तुम्हाला तर माहिती आहे. तर आता गाडी काढतो शेडमध्ये आहे मधून आणि जाऊयात आपण नदीवरती. तर व्हिडिओ कंटिन्यू करूयात मित्रांनो. तर मित्रांनो, गाडी आता बाहेर काढली शेडमधून आणि तुम्ही बघताय गाडीची काय अवस्था झाली, किती असा चिखल उडालाय पूर्ण गाडीवरती. हे बघा काचेवरती वगैरे. तर काल पाऊस भरपूर होता त्याच्यामुळे हा सर्व चिखल उडाला आहे. आणि कालचा म्हणजे लॉंग ड्राईव्ह करून आलो डायरेक्ट रोह्यावरून. तर तुम्ही बघता इकडे किती काही चिखल उडाला. तर ही आता गाडी मी नदीवर घेऊन जाणार आणि साफ करणार आहे. आणि आपला कॅमेरामन आहे आजचा आपला बाबू चेन्नई रिटर्न. चला तर मग आता ही नदी बघताय मित्रांनो, इथे आपल्या जवळच नदी आहे. ही आपली गाडी इथे आहे, गाडीचं शेड, या गावचा मंदिर आमच्या श्रीरामाचं आणि इथे नदी. तर आता नदीवर जाऊन आपण गाडी धुणार आहोत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
बघू दे लोकांना.
तर मित्रांनो, आता नदीवर तर आलेलो आहे आणि तुम्ही बघताय हे आपल्या गावची इकडे मुलं आहेत, ते इकडे नदीमध्ये आंघोळ करतायत, पोहायला आलेत. इथं छोटीशी विहीर आहे, त्याच्यामध्ये हे याच्यामध्ये पोहतायत. बाकी छोटी मुलं आहेत ते आणखी इकडे आहेत, ते तुम्हाला दाखवत आहे बघा. तर मित्रांनो, आज संडे आहे त्याच्यामुळे हे सर्व इकडे एन्जॉय करतायत. हे बघा, हे इकडे सर्व ही छोटी मुलं आहेत शाळेतली, शाळेत जाणारी, ते इकडे पोहतायत. मित्रांनो, लहानपणी आम्ही सुद्धा खूप मजा करायचो, पण आता काय सध्या आम्हाला जायला मिळत नाही वरती धरणावर. पाऊस पडल्यापासून फक्त 2 वेळच मी वरती धरणावरती गेलोय. मार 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 लवकर, मार लवकर.
उलटी मारतय काय? मार. मेलाच. अशी कोण उडी मारतो? तर मित्रांनो बघता ही छोटी मुलं कशी इकडे एन्जॉय करतायत. आज संडे आहे त्याच्यामुळे आज सुट्टी आहे सगळ्यांना आणि इकडे एन्जॉय करतायत. बाकीचे तिकडे आहेत वरती, बघूयात त्यांना सुद्धा आपण. तर मित्रांनो हे बघा, ही सुद्धा इकडे मुलं आहेत, इकडे आंघोळ करतायत. जा जा तिथं. ही छोटी छोटी मुलं आहेत तिकडे, तरी सुद्धा या इथे ह्यांनी हा जो बांध दिसतोय ना, दगड लावलेली, हे त्यांनी स्वतःनेच केलं आणि पाणी इथे अडवून धरलंय आणि त्याच्यामध्ये हे सगळे आता एन्जॉय करतात. मित्रांनो आम्ही सुद्धा लहान असताना इथे खूप मजा, खरं पोहायला आम्ही इथेच शिकलो लहान असताना. तर बघताय तुम्ही छोटी छोटी मुलं कशी एन्जॉय करतात. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा असं एन्जॉय केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. ही आहे आमच्या गावची नदी. आपलं मी जाणार आहे आता इथे गाडी धुवायला, तर हे बघताय तुम्ही. चला तर आता आपल्या गाडीचं काम करूयात आपण, फटाफट गाडी धुवून घेऊयात. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, एक गोष्ट सांगू काय, आमच्या नदीवर आहे ना फ्री पाणी भेटतं, फ्री, पाहिजे तेवढं वापरायचं आहे. बघा आता धुतो गाडीला, आंघोळ घालतोय. तर या तुम्ही पण आमची जरा गाडी धुवायला मदत करा.
पाऊस गेल्यावर धुवून घ्यायची एकदा. ते धुतात त्यांच्याकडे धुवून घ्यायची पाऊस गेल्यावर.
हा? मार. उलटी उडी मारतोय का कुठली मारतोय? ह्याला येत नाही. उलटी पवन.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्ही बघितलातच. तर फायनली आपली गाडी वगैरे इकडे धुवून झालीत आणि लहान मुलं इकडे कसे एन्जॉय करत होतात ते तुम्ही ह्या व्हिडिओतून बघितलात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आताच शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.